नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली एकोणसाठ क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली तीनशे पंचावन्न क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली पाचशे बारा क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा दहा हजार रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली एकोणसत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल.